आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेते nana patekar यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. मात्र त्याचसोबत चर्चा असते ती म्हणजे नानांच्या स्वभावाची. परिंदा आणि खामोशी यासारख्या चित्रपटांच्या सेटवर त्यांचं कलाकारांशी भांडण झालं होतं. नुकतंच नानांनी मी हिंसक प्रवृत्तीचा माणूस आहे असं स्वतःलाच म्हटलंय. सिद्धार्थ कन्ननला दिलेल्या मुलाखतीत नाना म्हणाले की लोक मला घाबरत होते. मी खूप हिंसक होतो. मी जास्त कोणाशी बोलायचो नाही. मी फक्त माझ्या कामाबद्दल सगळ्यांशी बोलायचो. पण मी आता कमी हिंसक झालोय. मात्र जर आजही मला कोणी चिथवलं तर मी त्याला चांगलीच मारहाण करेन. एवढंच नाही तर जर मी अभिनेता नसतो तर नक्कीच अंडरवर्ल्डमध्ये गेलो असतो. आणि हे सर्व मी अजिबातच गमतीत बोलत नाहीये. मी या बाबतीत खूप गंभीर आहे. मी आतापर्यंत खूप लोकांना मारहाण केली आहे. त्यापैकी अनेकांची नावं तर मला आठवत सुद्धा नाहीत. तर खामोशी या सिनेमाच्या सेटवर संजय लीला भन्साली यांच्यासोबत झालेल्या भांडणाचे किस्से सुद्धा नानांनी सांगितले. ते म्हणाले की संजय लीला भन्सालीसोबत मी पुन्हा काम करू शकतो, पण मला वाटतंय की मी ज्या प्रकारे त्याच्यावर ओरडलो त्याचं त्यांना वाईट वाटलं असेल. त्यानंतर आम्ही पुन्हा एकत्र काम केलं नाहीये. संजय सोबत केलेल्या कामांची मला खूप आठवण येते, पण मी खूप उद्धट आहे. मी खूप वाईट गोष्टी बोलतो, हीच समस्या आहे. तर संजय लीला भन्सालींसोबत आपला वाद का झाला होता याबद्दल the Lallantop या चॅनलशी बोलताना नाना म्हणाले होते की सिनेमातल्या एका सीनमध्ये माझ्या पत्नीला हृदयविकाराचा झटका येतो. त्यात आम्ही दोघे पण मुके दाखवलो होतो. सीन असा होता की मी पत्ते खेळतोय आणि ती माझ्या मागे आहे, तेव्हाच तिला त्रास होतो. आता मी मागे वळून पाहावं असं संजयला वाटत होतं. ती माझी पत्नी असून आमच्यात मुखसंवाद उत्तम असतो असं त्याचं म्हणणं होतं. पण माझ्या मागे काहीतरी घडतंय असं मला आतून जाणवलं पाहिजे ना, तरच मी मागे फिरेन. आणि यावरूनच नेमका आमचा वाद झाला होता. नानांचा खामोशी हा सिनेमा तुम्ही पाहिलायत का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.